मुलं जर चपाती खात नसेल तर त्यांना अशा पद्धतीनं पराठा बनवून द्या, तर ते आवडीने खातील. मी इथं सगळ्या चपात्या बनवून घेतलेल्या आहे आणि आता शेवटचे एक चपातीचं पीठ ठेवलेलं आहे, त्यासाठी मी त्याचा गोल लाटून घेतला आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, थोडा मसाला घेतला आहे, थोडी हळद पावडर घेतली आणि थोडंसं मीठ टाकलं. ते सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि मी ते आता चपातीला लावून मस्त पराठा बनवून घेणार आहे. बघा इथं मीठ टाकलेलं आहे. आता सगळं एकत्र मिक्स करून घेते आणि चपातीला लावून घेते आणि पराठा मस्त लाटून घेते. पूर्ण मिक्स करून आता मी चपातीला पूर्ण लावून घेते, आतमध्ये पूर्ण भरून घेते आणि चार पुडी त्याचा पराठा बनवते. आतल्या साईडने लावून परत पलटी करून पुन्हा मी डबल तो मसाला लावून घेते. मसाला दोन्ही बाजूने लावून झालेला आहे. आता मी त्याचा फोल्ड करून मस्त असं गोलसर बनवून घेते. बघा आता मी इथं मस्त पराठा लाटून घेते. पराठा मस्त लाटून दोन्ही साईडने व्यवस्थित लाटून मी चांगला शेकून घेते. असा पराठा बनवून दिल्याच्या नंतर मुलं आवडीनं खातात. मुलं चपातीला नाही बोलले तर असला पराठा बरोबर खातात. बघा आता माझा पूर्ण लाटून झालेला आहे. आता मी चांगलं तव्यावरती तेल टाकून दोन्ही बाजूने शेकून घेते. आता मी तव्यावरती तेल टाकून शेकून घेते. बघा मस्त शेकून झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
धारण्यामध्ये.